ठाणे महापालिकेच्या शाळांची डिजिटलकडे वाटचाल. आमदार संजय केळकर यांच्या निधीतून पालिकेच्या ३८ शाळांना एलईडी प्रोजेक्टर. ठाणे महानगरपालिकेच्या शाळा डिजिटल करण्याचा संकल्प पूर्ण झाला आहे. ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या निधीतून पालिकेच्या ३८ शाळांना एलईडी प्रोजेक्टर प्रदान करण्यात आले. ठाणे महापालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात मंगळवारी पार पडलेल्या या कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे, भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी गटनेते मनोहर डुंबरे, माजी नगरसेवक नारायण पवार, मृणाल पेंडसे, नम्रता जयेंद्र कोळी, प्रतिभा राजेश मढवी, सुनेश जोशी, हौसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील आदींसह मोठ्या संख्येने माजी लोकप्रतिनिधी व पदाधिकारी तसेच शाळांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या १११ प्राथमिक तर २३ माध्यमिक अशा एकूण १३४ शाळा आहेत. या शाळांमधून सुमारे ३५,००० विद्यार्थी शिक्षण घेत आहे. यातील २८ प्राथमिक आणि १० माध्यमिक अशा ३८ शाळांना डिजिटल महापालिका शाळा या उपक्रमाअंतर्गत आमदार संजय केळकर यांच्या निधीतून प्रोजेक्टर वाटप करण्यात आल्याने पालिकेच्या शाळा डिजिटल बनल्या आहेत. यावेळी बोलताना आमदार केळकर यांनी आज इंटरनेटचे जग जवळ आले आहे, तेव्हा पालिकेच्या विद्यार्थ्यांना पाठबळ देण्यासाठी तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवभारताची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी मुलांच्या शिक्षणाकरिता आवश्यक त्या बाबींची पूर्तता केली असून शाळांच्या दुरुस्तीसाठी भरीव तरतूद केल्याचे सांगितले.
मन होता आणि ठाणे शहरामध्ये आज हा संकल्प पूर्ण झालेला आहे. ज्या ज्या म्हणून शाळा आहेत, अनुदानित आणि महापालिकेच्या 20 शाळा, 20च्या पेक्षा जास्ती आहेत, या सर्व शाळा आता आपण डिजिटल केल्या आहेत. आपल्या आमदार निधीच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षामध्ये सर्व शाळांना आम्ही प्रोजेक्टर, LED, computer जे जे म्हणून त्यांना उपलब्ध होईल. कारण की जग जवळ आलेलं आहे, परंतु आमच्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये जर हे साहित्य नसेल तर ते पुढे जाऊ शकणार नाही. ठाणे शहरातले विद्यार्थी जे आहेत ते पुढे सतत गेले पाहिजेत. या भूमिकेतून हा एक चांगल्या प्रकारचा त्यांना दर्जेदार असं साहित्य आम्ही दिलं आहे. आज महापालिकेच्या ज्या शाळा होत्या त्याच्या प्रतिनिधींना आम्ही हे प्रोजेक्टर आणि साहित्य जे आहे ते हँडओव्हर केलेलं आहे. शेवटी ठाणे शहर हे सांस्कृतिक शहर पण आहे. शैक्षणिक दृष्टीने देखील 100% मार्क मिळवणारे देखील विद्यार्थी या शहरामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे ठाण्यासकट कोकणाची टक्केवारीही नेहमी महाराष्ट्रात पुढे असते. त्या दृष्टीने त्यांना पाठबळ देणं आणि त्यांच्या गरजा पूर्ण करणं शैक्षणिक हे आमचं काम आहे आणि ते या माध्यमातून झालं आहे.
सर, ह्या प्रोजेक्टरचा कितपत फायदा होणार आहे शाळांना?
नाही, निश्चितपणे, कारण की आता मोठ्या प्रमाणामध्ये एलईडी प्रोजेक्टरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांचे धडे असतील, त्याच्यानंतर अभ्यासक्रम असेल, त्याच्यानंतर काही प्रश्न उत्तरं असेल, ती सगळी त्यांना त्या ठिकाणी देखील उपलब्ध होणार आहे. आणि त्यामुळे शिक्षकांच्या शिकवण्याबरोबरच याचा त्यांना 101% उपयोग होणार आहे. कारण आता अनुदानित शाळांना जेव्हा दिलं त्यावेळेला ते विद्यार्थ्यांशी जेव्हा मी संवाद केला तर त्यांना अतिशय त्याचा उपयोग होताना त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे 100% उपयोग होणार आहे. अन्य शाळांपर्यंत देखील पोहोचण्याची गरज आहे.
प्रधानमंत्र्यांनी डिजिटल इंडिया सांगितलं होतं. भिवंडीला पहिला, देशात पहिला डिजिटल शाळा सुरुवात झाली, आता ठाण्याचं पूर्ण होतं.
ठाणे विधानसभा हा माझ्या कल्पनेप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे किमान कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा पहिले डिजिटल शाळा म्हणून झालेला असावा. कारण की जी माहिती घेतली आणि खरं म्हणजे हे आम्ही सगळी मंडळीच करतो आहोत, परंतु त्याच्यामध्ये अधिक आपण लक्ष घातलं तर हे विद्यार्थी हित जे आहे, शेवटी शिक्षण हित हे महत्त्वाचं आहे. येणाऱ्या पिढीला जे जे म्हणून पाठबळ द्यायला पाहिजे ते देण्याचं काम जे आहे ते आम्ही हे करतोय कर्तव्य भावनेने.
सर, विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्यासाठी याचा उपयुक्त आहे का?
विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं कमी झालं पाहिजे ही भूमिका सातत्याने भारतीय जनता पार्टी मांडते आहे. आणि त्या दृष्टीने पावलं देखील जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते तेव्हा देखील ती कल्पना पुढे आली होती आणि या पुढच्या काळामध्ये ती निश्चितपणे यशस्वी होईल. जेवढं म्हणून डिजिटायझेशन होईल तेवढं पाठीवरचं ओझं देखील कमी होईल आणि विद्यार्थी जो आहे ते मोकळेपणाने या संबंध जगाशी एका क्लिकमध्ये तो भेटू शकेल.
डावखरे.